कसं काय मंडळी, शंकरपाळी इतकी कुरकुरीत बनली आहे की खाताना आवाज येतोय एकदम कुरुम कुरुम. चला तर मग बघूयात कशी बनवायची. सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये टाकणार आहोत एक बाउल दूध. दुधाला उकळी आल्यानंतर ना आपण त्यामध्ये टाकणार आहोत तूप. तर तूप आपण इथं मापात टाकणार आहे. जास्त तूप झालं तर शंकरपाळी मऊ होते, कुरकुरीतपणा राहत नाही. तर आता आपण याला छानपैकी चमच्याने आता मिक्स करून घेऊयात. आणि डिस्क्रिप्शनमध्ये माप आणि सामग्रीची यादी टाकली आहे, त्यामुळे काळजी करू नका. आता पॅनमध्ये आपण एक बाउल पिठी साखर टाकणार आहोत आणि चमच्याने हलवून त्याला एकजीव करून घेणार आहोत. आता आपलं मिश्रण तयार झालं आहे, ते आपण आता परातीमध्ये टाकून घेऊयात. परातामध्ये टाकून झालेलं आहे. आता आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार टाकणार आहोत थोडंसं मीठ. तर आपण यामध्ये सध्या मीठ टाकत आहोत आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत मैदा. आता याला एकजीव आपण करून घेणार आहोत. मिश्रण गरम असल्याने अगोदर आपण चमच्याने त्याला मिक्स करून घेतलंय. आता थोडंसं थंड झाल्यानंतर ना आपण हाताने याला मळून घ्यायचं आहे आणि पटापट लाटून घ्यायचं आहे. पीठ तसंच ठेवलं तर तूप आपलं पांगून जाईल आणि मग पीठ लाटायला कठीण जाईल, त्यामुळे हे फटाफट करून घ्यायचं आहे आणि फटाफट चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं पीठ जवळपास मळून तयार झालेलं आहे. आता आपण या मोठ्या गोळ्यामधून छोटे छोटे पिठाचे गोळे बाजूला करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला लाटायला सोपं जाईल. गोळे तयार करताना देखील त्यांना चांगलं मळून आपण घेत आहोत आणि एक एक आपण गोळे असे तयार करून घेणार आहोत. छोटे गोळे आपले आता तयार झालेले आहेत. आता आपण लाटायला घेऊयात. एक गोळा घेऊन आपण आता लाटायला चालू करणार आहोत. लाटताना आपण त्याला एकसारखं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे कुठं पीठ जाड ना कुठं पातळ होणार नाही, अशी काळजी घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण लाटून घ्यायचं आहे. आता लाटून झाल्यानंतर ना त्याला आपण चाकूने उभं आणि आडवं कट करणार आहोत. जर तुम्हाला चाकूने नसेल कट करतायत तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. ॲमेझॉनवरून तुम्ही पिझ्झा कटर घेऊ शकता किंवा व्हील कटर घेऊ शकता. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पहा, प्रोडक्ट रेटिंग पहा आणि मगच घ्या. अशा पद्धतीने आपण व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल पद्धतीने कट करून घेतला आहे. लाटताना पीठ थोडं जाड लाटलेलं आहे आपण, त्यामुळे शंकरपाळी आपली चांगली टम अशी दिसत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता इतकी जाड आपण केलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घेणार आहोत आणि तेल गरम झाले का नाही चेक करण्यासाठी पहिली एक शंकरपाळी टाकूयात. तेल आपलं गरम झालं आहे आणि आता आपण इतर शंकरपाळ्या टाकून आता तळून घेणार आहोत.
shankarpali तळताना गॅस आपण मध्यम आचेवरती ठेवणार आहोत. मध्यम आचेवरती गॅस ठेवल्यामुळे सगळ्या शंकरपाळ्यांना एकसारखा रंग येतो. मग काही काही वेळेस तुम्हाला शंकरपाळ्या पांढऱ्या, कधी कधी लाल अशा दिसतात, तर मध्यम गॅस ठेवला तर तो प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर तळताना कधी पण गॅस मध्यम ठेवायचा, त्यामुळे एकसारखा रंग सर्व शंकरपाळ्यांना येईल. आत्ता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता शंकरपाळ्यांना एकसारखा रंग हळूहळू चढत आहे. लक्षात ठेवण्यासारख्या tips म्हणजे तूप वापरताना मापात वापरा, जास्त वापरलं तर शंकरपाळ्या मऊ पडतील. आणि दुसरं म्हणजे गॅस आपल्याला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे, जेणेकरून शंकरपाळ्यांना एकसारखा रंग येईल आणि छान अशा कुरकुरीत तळून आपल्या शंकरपाळ्या तयार होतील. तसेच शंकरपाळ्या आपल्या तळून झाल्यानंतर न जेव्हा त्या थंड होतील तेव्हा एअरटाईट डब्यामध्ये ठेवायच्या, त्याच्यामुळे त्याला ओल येणार नाही. तर ह्या तीन tips तुम्ही जरूर लक्षात ठेवा. आता शंकरपाळ्या तयार आहेत, आपण छान असे चहासोबत शंकरपाळ्यांचा आस्वाद घेणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला शंकरपाळ्यांचा? दिवाळीसाठी तुम्ही तयार आहात ना? तर हा व्हिडिओ बघून तुम्ही पण शंकरपाळ्या नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून कोणत्या पदार्थांवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे त्या कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला मध्ये दाबून सबस्क्राईब करा आणि ज्या कडेच्या बॉक्समध्ये व्हिडिओ दिसत आहेत, प्लेलिस्ट दिसत आहे, त्या पण तुम्ही पाहू शकता आणि एन्जॉय करू शकता. तोपर्यंत खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.